हो, ए, इकडे राहा, इकडे राहा. हो, नाही काय केलं तू घाबरते. यार, एवढा दूध दिला ताईने आमच्या आज पहिल्या दिवशी. अति आहे रे बाबा दोघं पण.
उन्हात काही येऊन काय नाही पडणार आहे सगळं.
चल चल, मम्मी गेली बघ तुझी. तर झुंडमध्ये बसलेले इथे आणि उडालेले दिसले. वाटतं त्यांचं घर इकडेच आहे पक्ष्यांचं. बघा, दिसणार नाही, सोडा, जाऊ दे. नुसतं म्याव म्याव कर. दुसऱ्याचं झाड, हे फुलं पण असतात, ही बघा. मी पण पहिल्यांदाच बघते, आता बघायला आले ते. ह्याची फुलं असतात. फुलं मी तुम्हाला परत दाखवेन. ही बघा अडुसळची फुलं आणि हे अडुसळचं झाड. अरे झुमो, हां फोकस आहे म्हणजे झूम नाही. हे अडुसळचं झाड असं खूप औषधी झाड आहे. असा घसा बिसा खराब असला तर तुम्ही काय बोलतो आपण, असे काय बोलतो, काय काढा बनवून तुम्ही पिऊ शकतात. असं बाकीचं अजून वेगवेगळी गोष्टी टाकून पाण्यामध्ये. आम्ही पियालो अशी, मम्मीने बनवून दिलेलं भरपूर बिमार होतो तेव्हा. ही त्याची फुलं आणि ही अशी मोठी मोठी पानं असतात रेड कलरची, रेड थोडा अशी रेड ग्रीन शेडमध्ये. आणि ही अजून फुलं दाखवते.
अजून गरम पाणी नाही. आजच्या जेवणामध्ये फोडणीचा भात, भरलेली मिरची, फोडणीचा भात, भरलेली मिरची, पापड आणि लोणचं. शुभ दुपार सर्वांना. आता आम्ही चाललो आहे आमच्या डोंगरातल्या मंदिरवर, सिद्धेश्वराच्या. कारण की आज काय दिवस, नवीन वर्षाचा पहिला दिवस ना, म्हणून. सिद्धेश्वरचा आमचा जो रस्ता आहे ना, तो आमच्या खरारेवाडीतून जातो, पिंपळाकडून सरळ डोंगरात. आणि दुसरा एक रस्ता आहे ना, तो मुख्य वाडीतून येतो. पेंडूरमध्ये मुख्य की मुच्छवाडी आहे ना, मुख्य
मुख्यवाडी.
मुख्यवाडी, ओके, मुख्यवाडी आहेत ना, तिथून तो एक येतो जातो, तो पण दाखवून तुम्हाला. त्यांचा रस्ता तरी बरा केला आहे, चिऱ्यांचा असा पायरी केली आहे. आमचा हा आहे आमचा डोंगरवाला, जाऊ तुम्हाला दाखवून वरती गेल्यावर.
मोती आला पाहिजे.
मोती आला. मी म्हणते आमचं मोती नाही, गोटे नाही.
काय खायला.
तर आम्ही ती करवंद पण भरपूर खाल्ली आहेत. आमचं घर डोंगरातच आहे ना, म्हणजे थोडंसं एकदम प्रॉपर डोंगरात नाही, पण आहे डोंगरात, स्टार्टिंग पॉईंटला आहे डोंगराच्या. मग आम्ही येऊन करवंद खातो, पण आता करवंद नाही सध्या. भरपूर मस्त वाटतात ना सफेद फुलं, बघायला पण छान, एकदम सुंदर. थांबा दाखवते परत. हे बघा, सुंदर. चले मोती, मोती तो बघा मागे. आता दोन आबोलीची कशी वेल असते तशी वेल आहे फुलांची. आबोलीची वेल म्हणजे अबोली कशी फुलतात फुलं, तशी ही पण फुलली ती बघा. आबोलीसारखी आहे वेगळी थोडीशी, काइंड ऑफ अबोली. मस्त आहेत ना. मी अजून नवीन फुलं दिसली मला डोंगरात, सुंदर फुलं आहेत. ही बघा, छान ना. ह्या पानाला आहे. आणि ही बी आहेत वाटतं ह्यांची, नाही फुलंच आहेत, काय कळत नाही मला. हो हो, ही फुलं अशी कळी ह्यांची अशी असते, नंतर मग ती अशी होतात. ही बघा, मग ते अशी मुरझून पडतात मग अशी. चला मोती. ही बघा नदी, आणि तिथे लोकांनी उडिया पण भरपूर करून ठेवल्यात कोपऱ्यात.
लोक राहतात म्हणजे.
आणि नदी मस्त सुंदर असं आमचं मंदिर होतं सिद्धेश्वराचं. आवडलं तर कमेंटमध्ये सांगा मंदिर कसं होतं करत. आता आम्ही घरी येतो, तोच रूट असणार आहे, मग दाखवायची गरज नाही सारखी सारखी. मग बाय बाय बाय. चढूया, थांबा.
इथे चढणं जरा कठीण नव्हतं. इथे मम्मी मला परत ओढेल, इथे वरती कशाला चढली करत. हे बघा समोरचा व्ह्यू सुंदर आहे ना, पूर्ण जंगल जंगल जंगल. ही जुनी झाडं बघा कशी अशी फांती त्यांची एकदम. हा मोती पण आला वरती. जिथे मी तिथे मोतीला यायचंच असतं बघायला. ही बघा आणि ही फुलं बघा, ही फुलं पण मस्त आहेत. खाली चल, चल खाली चल, उतर उतर. तर मोती बघा कसा खाली उतरतोय. उडी मारू नको, पडशील या बोको डेंजर आहे. उतरलो खाली आमचं बोको. आता इथून मी उतरते. ओके चला
तू भाव खाणार फोटो घ्यायला पण.
आता त्याच रोडने.
तू बाबा सेलिब्रिटी नाही आहे फोटो घ्यायला मला. नको तुझ्यासोबत फोटो.
मोती हर्षसोबत फोटो काढत नाही. तुम्हाला नदी कशी, नदी कुठून दिसते का क्लिअर?
वरतून दिसतोय.
पटकन माझा स्पेस
ठेवत नाही माझ्या नसल्या पाठी पाठी येते ताई मला पण घेऊन ये.
मी कुठे जात नाही, मोती इथेच आहे रे बोक्या. सोबत चिऱ्यावर चढली मी, चिरा नाही सॉरी, दगडावर चढले काळा. आणि हे बघा, हे असं मंदिर आहे, विशाल विशाल नाही छोटासा, पण डोंगरावर मस्त सुंदर असं मंदिर आहे. तिथे मोती आणि हर्षित आहे खाली, फोटोशूट चालू आहे दोघांचा, बहीण भावांचा. आणि आमचं एक त्याच्या बाजूला त्यांची समाधी आहे वाटतं, ही तिथे लिहिलेलं समाधी करून. आणि हे मंदिर आणि असं ही चिरे चिरे का बोलते सारखी सारखी, मी दगड आहे हे बघा. पण कमाल आहे ना, कसं वरती सगळं सिमेंट वगैरे त्या लोकांनी आणलं असेल, वाळू वगैरे मंदिर बांधायला फक्त. सुंदर आहे मंदिर आमचं. आम्ही पण सुरू करूया आमचं सिद्धेश्वर मंदिरचं दर्शन. तुम्ही घ्या इथून घरात बसून, फोनवर, टीव्हीवर, कसं पण. हे तिथे असा बोर्ड आहे, श्री सिद्धेश्वर प्रसन्न. मग असं एक झाड येतं असं मोठंसं, आणि अशा मागे दगडं आहेत काळी मोठी मोठी एकदम धिप्पाड. ही पाणी टाकी, ते आम्ही असं कार्यक्रम असलं की बरे पडते ना, आम्ही ते पाण्याची एक टाकी आहे. इथे डस्टबिन पण आहे. मग आमचं मंदिर स्वच्छ आहे, डस्टबिन आहे. तिथे खाली तुम्हाला शेत पण दाखवेन, नदी पण दिसते. आता आधी मंदिर बघूया. हे मंदिर आहे श्री सिद्धेश्वर मंदिर, आणि डेट लिहिली आणि काहीतरी लिहिलं आहे. आणि परत मग असं हे मंदिर आहे. विशाल नाही आहे, छोटंसंच आहे, पण डोंगरावर आहे, मेन ते आहे. तेव्हा कसं बांधलं असेल काय माहीत एवढं लोकांनी मिळून. मग आता हे मंदिरचं एंट्रन्स आहे, हे बघा.
असे वेगवेगळे शंका आहेत, घंटी आहेत तिकडे आणि त्या पत्रिका ठेवून गेल्या, नारळ ठेवून गेलेत लोक, देवाला अर्पण करून गेलेत. आणि इथे सिद्धेश्वर देव आहेत, वरती ओम नमः शिवाय. आणि हे मंदिरचं सिलिंग असं एकदम गोल. ही विंडो आहे दोन साईडला. इथे अगरबत्ती ठेवायला इथे पण एक विंडो आहे. आता मंदिरचं आजूबाजू दाखवते. हे बघा, हे असं मंदिरच्या आजूबाजूचा परिसर आहे. असं मंदिर मलाच समजत नाही मंदिर कसं बांधलं लोकांनी तेव्हा, एकदम असं कसे चिरे वगैरे काय वरती चढवले असतील. इथे हे धिप्पाड झाड आहे बाजूला परत मंदिरच्या. हे मंदिर असं वरती, हे बघा मंदिर. इकडे पण खाली असं रस्ता तो काय माहीत नाही, त्या साईडला आत असेल कुठेतरी. इकडे असं एक झाड आहे. हे असं मंदिर आहे. मग डोंगर तिथे वरती चढून दाखवते, आता मी पडली असती. आता मी तुम्हाला थांबा. हे बघा, तिथे मग असे बोर्डवरती ना फोटो व्हिडिओ काढायला अलाउड आहे, पण ते बाकीचं शिकार कचरा करणं, असे दारू पार्टी करणं अलाउड नाही आहे. कापडी पिशवी घरोघरी, पर्यावरणाचे रक्षण करूया. आम्ही पण कापडी पिशवीच आणलेली, पण एवढं बोलून पण इथे एक प्लॅस्टिकची गोणी पडलेली आहे. बेशिस्त लोक. मग तेच ते. मग आता असं आम्ही जातोय वरती. हे पण एक झाड ना केळ्याच्या झाडासारखी पानं वाटतात, पण एक केळ्याचं झाड नाही, दुसरंच झाड आहे. कोणतं ते रानटी झाड आहे रानातलं. तिथे दोघं वाट बघतायत.
हा खूप भाव खातो, माझ्यासोबत फोटो खायला. एक्झाम्पल देते.
हे दरवाजा बंद करूया आता.
मोती बघा, तो आधीच गेला.
दरवाजे मग असे बंद होते तसे परत बंद करूया. चल मोती ये. तिथे बत्ती पेटते आमची अजून लावलेले आणून. आता आम्ही घरी जाऊ, परत कट्ट्यावर पण जायचं नाही. किती वाजले?
फोटो काढले.
3:37. किती वाजले? कसे काढले ब्रो?
असे ते ठेवून काढले.
टायमर ठेवून.
हा.
असं उभा. आता हे आमच्या गावचं विठ्ठलाचं मंदिर, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आणि हे हनुमानाचं मंदिर. हे बघा, आता हल्ली पेंट केलं आहे, कारण की आमच्याकडे मांड असणार ना, म्हणून मुंबईकर येणार, आजरा गावची लोकं येणार, म्हणून मग मंदिरला चांगलं सजवलं आमच्या. हे हनुमानचं मंदिर आहे. थांब, असे बंद करू नको. हां, आधी काढते.
आम्ही आता मंदिराचा पाया पडतोय ना म्हणून. हे असं मंदिर आहे, श्री सिद्धेश्वर ग्रामो मंडळ खरारे पेंडूर मुंबई रजी. माझी मराठी खराब आहे. आणि हे हनुमानची मूर्ती, जय सियाराम. हे असं मंदिर आहे हनुमानचं आमचं. असे बंद कर. हे बघा, हे हे असं मंदिर आहे. हे असं मस्त मोठंसं मंदिर, सुंदर मस्त रंगवलं आहे. आणि इथे असं स्टेज आहे, इथे पण नाटक होतं आमच्या मंदिरमध्ये. आणि हे पारिजातचं झाड, ही तुळस, तुळसला पण मस्त कलर केला आहे, shading type yellow orange red. आणि हे छोटंसं मंदिर बाजूला. आणि ते असं मस्त ओपन मळा. आणि आता आपण आमचं हे मंदिर बघूया. हे बघा, ही एंट्रन्स आहे. असं ओपन करूया. आम्ही पाया पडून झालो, आता व्हिडिओ काढण्यासाठी मी दाखवते. ढकलायचं आणि ओपन करायचं. तर हे असं मंदिर, आतून पण मंदिरला मस्त पेंट केलं आहे. हे बघा, मस्त सुंदर असं मंदिरला पेंट केलं आहे, एकदम छान. हे बघा, ही आमची विठ्ठल रखुमाईची मूर्ती. हे बघा, ते झालं. हे बघ, असं छानसं पेंट केलं मस्तपैकी. आणि इथे ओपन आहे, मी पहिल्यांदा बघते असं ओपन आहे इकडं. आणि हे असं, हे बघा, आणि हे बघा हनुमान. हे मंदिरच्या मागचं, म्हणजे मंदिरच्या मागचं नाही, मंदिरच्या अवतीभोवती, आतून अवतीभोवती. हे बघा, अशी जुनी मंदिरं होती, म्हणजे आता पण आहेत ब्रो. हे बघा, झूम नाही, हां फोकस आहे. झूम का बोलते, फोकस आहे ते. ठीक आहे. हे बघा, असं सुंदरसं मंदिर आहे. आता कोण मंदिरमध्ये नाही, सगळे गेली असतील कामाकामाला संध्याकाळची आपापल्या. आम्ही दोघंच होतो. आता बाहेरून दाखवते जरा मंदिर आणि दरवाजा बंद करूया. बंद होता ना मगाशी. अरे हां, हेल्मेट राहिलं. ओ भाई सॉरी, हेल्मेट घेतलं. पिंक कलरचं हेल्मेट आहे माझं. आत्ता बंद करूया दरवाजा. कडे होती ते लावून ठेवूया आणि जाऊया. आता दाखवते मंदिर आहे बघा, बाहेरून मंदिर असं दिसतंय. कौलांना पण कलर केला मस्तपैकी. हे बघा, आता वरून दाखवते. थांब, वरून दिसायला पाहिजे नीट. असे एक मिनिट, हेल्मेट पकड. फोकस होते जरा कॅमेरा माझा. फोकस नाही, थांबा, ह्याच्यावर फोकस करूया, झूम करूया. ह्याच्यावर फोकस हो जरासं. हा, हे बघा, असा कलर केला आहे छानसं. पेंढरातल्या रवळनाथच्या मंदिरमध्ये आलं. गेला खाली?
आहे वर.
कुठे आहे कासव? अरे मेला की जिवंत आहे?
जिवंत आहे ब्रो. बघतोय तो आपल्याकडे. पाय बघ तुझे हिलतात आहे पाचचा. बघ हिलवलं.
हो हो, हिलवलं. अरे पागल आहे कासव, बघतोय वरती. कासव आहे एक बावडीत.
यार व्हिडिओ निकालो, अच्छे से निकालो, मैं फेमस होना.
आणि बावडी आहे मंदिरच्या बाजूची. आता जाऊया पुढे पुढे. श्री रवळनाथ मंदिर अशी एंट्रन्स आहे. हे बघा, पाय पडूया. इथे खांब ठेवतात, असे खांब उभे करतात इथे, पण आता खांब नाही आहे सध्या. मग ही खांबची जागा आहे. हे बघा, जुनं एकदम मंदिर आहे, असं ओल्ड पुराणं टाईप. हे बघा, सुंदर. काय माहिती या मंदिरला कधी बनवणार ही लोक. आणि हे आमचे रवळनाथ देव. हे बघा.
कोण आलंच नाही वाटतं दिवसभर.
का माहीत नाही, सकाळी कोणतरी येऊन गेलं असेल.
आणखी हे नाही ना का? नका कधीच लागलं.
हे असं जुनं मंदिर. ती कळशी ठेवली आहे देवाला आंघोळ घालायला, पाणी वगैरे नाही. असं मंदिर, हे मंदिरच्या बाहेरचा परिसर. मी आता हळूहळू का बोलते, कारण की लोक आहेत. हे मंदिरचं असं उंच असे खांब मंदिरच्या समोर असतात. ही तुळस आणि ढोल ठेवले तिथे. आता आमच्याकडे मांड असणार ना, मग त्याची तयारी चालू आहे. मंदिर धुता वगैरे आहेत. हौशी, आपला मांड कधी असतो? मांड कधी असणार आहे?
10 फॅब.
हां, 10 फॅबला मांड असणार. तुम्ही सर्वांनी या.
24 फॅबपर्यंत.
सर्वांना आमंत्रण आहे, मांडासाठी या आणि मग आमच्या घरी पण या पुढे. सर्वांनी या, मांड आमचा एन्जॉय करा, देवाचं दर्शन घ्या आणि मस्त फिरा. 13 दिवस मांड असतो आमचा.
चप्पल घालाय विसरली.
थांब थांब. तुझं पाय कसला काढते मध्ये, पागल.
मग पाय पण.
तुझ्या पायाला का सोनं लागलाय? येडपट, मध्ये पाय दाखवते.
पाय बघ किती मस्त आहे.
येडी. नदी पण येऊ द्या.
हा ग, नदी पण येते.
सूर्य पण येऊ द्या.
सूर्य पण आला हळूहळू.
आलोय का?
हम्म.
आता पुढे जाऊ दे, मला ब्रिज क्रॉस करते. झाडाकडे आलं की बंद करा, समोर झाडं झाडाकडे.
दोघं आले पाहिजे. तू सरळ पकड, वाकडा पकड. दोघं आले पाहिजे, एकच का दाखवते मला? हर्षिता, मध्ये ठेव. हर्षिता नाही, हर्षिता नाही मग.
हा हा हे बघ.
मध्ये ठेव हर्षिता. लांब पकड जरा. दोघांना घे. दोघांना घे, फटाके देत नाही तर मध्ये घे. फोन मध्ये घे अजून जरा. असं दोन आजोबांना काढला आता. दोन आजोबांना काढ, तीन आजोबांना काढ. उड्या काढ, उड्या.
काय काय मला लावतंय काढायला.
आणि परत हे काढ, नदीचं हे काढ, नदीचं हे काढ, हे नदी दाखव किती खराब आहे.
किती मला ऑकवर्डनेस होतोय.
सही है.